सागर कुलकर्णी एक हँडसम, रुबाबदार, अभ्यासाच्या बाबतीत खूप हुशार, स्वभावाने तापट पण घरातल्या लोकांवर जीवापाड प्रेम करणारा. तसेच सागरच्या घरात आई बाबा, एक मोठा भाऊ आणि एक लहान बहीण. आनंदी सुखी परिवार. स्वरा देशमुख दिसायला परीसारखी सुंदर, अंगकाठी बारीक, गोरी गोमटी, जास्त लांब नाही पण खांद्याच्या खाली जाणारे सिल्की केस, खूप बडबड करणारी, कुणाशी ओळख नसताना पण तिच्या स्वभावामुळे सगळ्यांना आवडणारी म्हणजे आपली स्वरा. स्वराच्या घरी आई बाबा आणि मोठा भाऊ, त्यांचं पण छोटं आनंदी कुटुंब. सागर आणि स्वरा यांचं नातं म्हणजे सागर स्वराच्या आत्यांचा मुलगा तर स्वरा सागरच्या मामांची मुलगी. घर पण जवळ असल्यामुळे सतत एकमेकांच्या घरी जायचे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आत्या तिच्या मुलांना घेऊन मामाकडे यायची. मग काय, आत्या आणि मामाची मुलं खूप मस्ती करायची. सागर आणि स्वरा सोडून सगळ्यांचंच मस्त जमायचं. सागरला मात्र स्वरासोबत बोलायचा कसलाच इंटरेस्ट नव्हता. स्वराच्या आत्याच्या इथे फेऱ्या होत असायच्या, कारण युक्ता आणि स्वरा कॉलेजमध्ये सोबत होत्या. बहिणी असल्या तरी त्या बेस्ट फ्रेंड होत्या. केतन सागरचा मोठा भाऊ. त्याने ज्या कॉलेजमध्ये शिक्षण कंप्लीट केलं त्याच कॉलेजला सागर लास्ट इयरला होता आणि स्वरा आणि मुक्ता फर्स्ट इयरला. सागरला मुलींची खूप चीड होती. त्याचा असा गैरसमज होता की मुली मुलांचे पैसे बघून त्यांच्या मागे पुढे करत असतात, म्हणून तो मुलींपासून चार हात लांब राहायचा. सागरला स्वराबद्दल पण असंच वाटायचं, म्हणून तो तिच्यासोबत जास्त बोलत नसे आणि तिच्याजवळ पण जात नसे. सागरचं BTech complete झालं आहे. त्याला लँग्वेजचा कोर्स करायचा होता आणि त्यासाठी तो हैदराबादला जाणार होता. सागरने त्याच्या बाबांना सांगितले. विकास कुलकर्णी सागरचे बाबा. मुलाला जे योग्य वाटतं त्यात त्याचे बाबा पण त्याला सपोर्ट करत होते. सागर, मी काय म्हणतो? हां बोला ना बाबा. अरे केतनच्या लग्नाचं पण सुरू आहे, तर काही लागलं तर तुला येता येईल ना इकडे? हो बाबा, मी येईल, तुम्ही काळजी करू नका. माया कुलकर्णी सागरची आई. सागर, मी काय म्हणते, तू जायच्या आधी माझ्यासोबत मामांच्या घरी ये, त्यांची पण भेट घेऊन ये. बरं आई, तू म्हणशील तसं. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे सगळे रिलॅक्स होते. सागर आणि आई मामांच्या इथे जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. स्वरा बागेत फुलं तोडत होती. तिला कारचा आवाज येतो आणि ती पाहते. कारमधून सागर उतरतो. टी शर्ट आणि ब्ल्यू जीन्स घातलेला, डोळ्यांवर फास्टट्रॅकचा गॉगल, हातावर वॉच, हँडसम दिसत होता. स्वरा तर सागरलाच पाहण्यात गुंग असते आणि मनात विचार करत म्हणते, किती हँडसम दिसतो हा. तिच्या लक्षात येतं काय बोलली आणि ती डोक्यावर टपली मारते. ती पळतच जाते आणि माया आत्या, माया आत्याला आवाज देते. सकाळ असल्यामुळे स्वराचा चेहरा खूप फ्रेश दिसत होता. तिने केस धुतले असल्यामुळे क्लिप लावून मोकळे सोडले होते. खूप सुंदर दिसत होती स्वरा. सागरचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या पण मनात विचार येऊन जातो, कसली सुंदर दिसते ही. पण भानावर येत त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि तो रागात स्वराकडे पाहतो. आत्या आल्यामुळे स्वराला खूप आनंद होतो.
आणि ती आत्याला मिठी मारत विचारते, आतू कशी आहेस गं? स्वरू मी मस्त, तू कशी आहेस बाळा? आतू मी पण मस्त, चल आत जाऊया. स्वरा आतूचा हात पकडून आत घेऊन येते. सागरकडे एकदा पण पाहत नाही. सागर पण त्यांच्या मागे येतो. स्वरा आत्याच्या कानात हळूच विचारते, आतू सॉरी पण आज तुझ्या खडूस मॉन्स्टरला काय झालं आहे? म्हणजे नेहमीपेक्षा आज चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आतू तिच्या डोक्यात टपली मारत कळेलच. आत्या सगळ्यांना भेटतात. घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. स्वरा तिच्या आई रेखाला मदत करत असते. सागर आणि स्वराचे बाबा किशोर बोलत होते. सागर, असं अचानक हैदराबादला का जात आहेस? मामा, मला एक कोर्स करायचा आहे म्हणून तिकडे जात आहे. नंतर काही भेट नाही होणार. मी 6 महिन्यासाठी तिकडे जातोय म्हणून तुमची सगळ्यांची भेट घ्यायला आलो आहे. चांगलं आहे सागर, मन लावून अभ्यास कर. हो मामा. तोच स्वराची आई येते. आणि त्या पण सागरला म्हणतात, खूप मोठा हो, कोर्स करून चांगली नोकरी मिळू दे तुला. Thank you मामी, thank you. आणि तिकडे तब्येतीची काळजी घे, नाहीतर अभ्यास करत राहशील. हो मामी, घेईल मी काळजी. स्वरा तिथे शांत असते. स्वराची आई तिला म्हणते, अगं तू नाही बोलणार का सागरशी? स्वराला टेन्शन येतं पण ती आईसाठी बोलते, तुला कोर्ससाठी शुभेच्छा. सागर भाव खात तिला thank you म्हणतो. स्वरा मनातच, कसला आकडू आहे ना हा. काही वेळाने तो सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन निघतो. काही वेळाने घरी पोहोचतात. सागरची आई सागरला चटणी, पापड, चिवडा, लोणचे ज्या काही त्याला लागणाऱ्या गोष्टी असतात त्या पॅक करून देत होत्या. सागर नाही म्हणत होता पण आई ऐकत नव्हती. हे मात्र खरं आहे. मुलगा किंवा मुलगी बाहेर जाणार असले की आई असल्या गोष्टी पॅक करून द्यायची. जे मुलं मुली रूमला राहिले असतील त्यांना नक्कीच अनुभव असेल या गोष्टींचा. मी पण रूमवर राहिली आहे, मला पण माझ्या आईने असला सामान पॅक करून दिला होता. माया, सागर तुझ्या बॅगजवळ सगळं सामान पॅक करून ठेवलं आहे, आठवणीने बॅगमध्ये भर, विसरू नको. सागर सामान बघून, आई एवढं काय दिलं आहे गं, आणि तू का त्रास घेतलास हे सगळं बनवायला? माया, सागर तुला आवडणाऱ्या गोष्टी दिल्या आहेत आणि तिथे गेल्यावर नक्की खा. रूमला असले की कधीकधी घरच्या जेवणाची आठवण येते, तेव्हा तू या गोष्टी खा वाटल्यास. आई सागरजवळ येत त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, बाळा तिकडे गेलास की स्वतःची काळजी घे, जेवण वेळेवर करत जा, जास्त जागरण नको करत जाऊ, लवकर झोपत जा. हे सगळं बोलत असताना आईचे डोळे भरून येतात. सागर आईचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवतो. तो पण शेजारी बसत आईचा हात हातात घेत म्हणतो, आई माझी काळजी करू नकोस, मी सगळं व्यवस्थित हँडल करेल. आणि मला रडलेली आई नाही आवडत, मला नेहमी आनंदी असलेली आई आवडते. त्याचं बोलणं ऐकून आई हसतात. सागर आईला मिठी मारतो. तोच त्याचे बाबा येतात. मायलेकांचं काय सुरू आहे? आणि माया तुझं बाळ आता मोठं झालं आहे, त्याला सगळं काही समजतं. माझा मुलगा तर माझ्यासारखा आहे, सगळं सांभाळून गोष्टी करणारा. बाबांचं बोलणं ऐकून ते तिघे हसायला लागतात. युक्ता आईला बोलवत असते, अगं आई कुठे आहे, बाहेर येतेस का? तिचा आवाज ऐकून माया बाहेर येतात आणि म्हणतात, काय गं, काय झालं ओरडायला? सागर पण आईच्या मागे येतो. अगं आई, ती बघ स्वरा येते.
सागर चेहऱ्यावरचे हावभाव बदलत म्हणतो, आता तर हिच्या घरून आलो आणि परत का आली ही? त्याचा पडलेला चेहरा बघून आईला समजते स्वरा आली म्हणून त्याला टेन्शन आलं. आईंना पण माहिती होतं त्या दोघांचं जास्त पटत नाही. आई सागरच्या हाताला मारत म्हणतात, स्वराचं का टेन्शन घेतोस तू? अगं आई, आता तर जाऊन आलो ना आपण, मग का आली ही? अरे सागर, असं काय बोलतोय तू? तुझ्या सख्या मामाची मुलगी आहे ती, कुणी परकी वगैरे नाही. सागर, हो गं माझी मदर इंडिया, आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो स्वरा येते. स्वरू, काय झालं, तू इथे? अगं आतू, आईबाबांनी तुझ्या अँग्री बॉयसाठी हे पार्सल दिलं आहे, तेच द्यायला आले. युक्ता स्वराची मस्करी करत, माझ्या अँग्री ब्रदरला सांगू का तुझं नाव? स्वरा, नाही गं, नाहीतर तुझा अँग्री ब्रदर पूर्ण वर्षाचा राग माझ्यावर काढेल. स्वराचं बोलणं ऐकून युक्ताला खूप हसू येतं. स्वरा, आता आली आहेस तर थांबून जा. आणि युक्ता, तू सागरसोबत जा, त्याला पॅकिंग करायला मदत कर. हो जाते, चल स्वरा आपण जाऊया. आणि ती स्वराचा हात पकडून तिला घेऊन जाते. स्वराला अँग्री बॉयच्या रूममध्ये जायचं नव्हतं, पण तिचा आता नाईलाज असतो. त्या दोघं रूममध्ये येतात. सागरने बऱ्यापैकी त्याचं सामान पॅक केलं होतं. युक्ता त्याची बॅग पाहत म्हणते, काय रे ब्रो, मी यायच्या आधी तर तू सगळं काही पॅक केलं, मी तर तुझी मदत करायला आले आणि इथे तर मला काहीच काम नाहीये. सागर युक्ताकडे पाहत म्हणतो, आणि काय गं, सकाळची इकडे तिकडे फिरत आहे, तुला आता आठवण आली का माझी? युक्ता लाडात येत, सॉरी ब्रो, पण मला एक सांग, तू तिकडे गेल्यावर हैदराबादमध्ये फिरशील ना, तर माझ्यासाठी काहीतरी आणशील? युक्ता क्यूट फेस करत बोलत होती. तिचा फेस बघून सागर तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवतो आणि तिला हग करतो. ताईसाहेब, आणेल हो सगळं, पण तू जास्त मस्ती करू नको, म्हणजे कर पण अभ्यासावर फोकस कर. तोच त्याचं लक्ष स्वराकडे जातं. तो स्वराकडे पाहत युक्ताला म्हणतो, अगं स्वराला आत बोलव ना, मी काही तिला रागवणार नाहीये. सागरचं बोलणं ऐकून युक्ता आणि स्वरा एकमेकांकडे पाहता. युक्ता स्वराला आत बोलावते. स्वरा आत येते. तोच युक्ताला आई बोलावतात. युक्ता स्वराला म्हणते, तू थांब इथेच, मी आले. स्वराला टेन्शन येतं, पण ती शांत चेअरवर बसते आणि पाहत असते. सागर त्याचं राहिलेलं सामान बॅगमध्ये भरत होता. स्वरा हिंमत करून त्याला म्हणते, मी पण मदत करू का? सागर तिच्याकडे न पाहताच नाही म्हणतो. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, आकडू कुठला, मी चांगले विचारले. ती विचारत असताना सागर तिला म्हणतो, ते बुक्स आणून देते का? स्वरा बुक्स घेऊन त्याच्याजवळ जात असते. तिचं लक्ष नसतं सागरने त्याच्या शूजचा बॉक्स खाली ठेवलेला आहे ते. ती वर बघून चालत असते. तिचा पाय बॉक्सला लागतो आणि ती पडणार तोच सागर तिला पकडतो आणि जवळ ओढतो. स्वरा त्याच्या मिठीत जाते. स्वरा घाबरून सागरला घट्ट पकडते. दोघे असे नकळत मिठीत आल्यामुळे त्यांचा एकमेकांना होणारा स्पर्श त्यांच्या अंगावर काटा येऊन गेला. स्वराला स्वतःला सावरत बाजूला होते तर सागर तिलाच पाहत असतो आणि त्याच्या मनात विचार येऊन जातो, स्वरा तू एकदम परीसारखी दिसतेस.
तुझे ते गुलाबी ओठ, ओ गॉड. तिच्या केसांचा येणारा सुगंधाने तो तिच्याकडे ओढला जात होता. काही वेळासाठी स्वरा पण त्याच्या ब्राऊन डोळ्यांमध्ये हरवून जाते. भान हरपून दोघे एकमेकांकडे पाहत होते. त्याच्या लक्षात येताच सागर तिला रागाने लांब करतो आणि तिच्यावर ओरडत म्हणतो, तुला एक काम सांगितलं ते पण तुला व्यवस्थित करता नाही येत का? स्वराला पण त्याचा राग येतो. मी नीट बघून चालत होती, तुला काय गरज होती हा बॉक्स खाली ठेवायची, अकडू कुठला. सागर तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, तुम्ही मुली ना भांडखोर असतात. ए भांडखोर कुणाला म्हणतोस? त्या दोघांचं भांडण चालू असतं. तोच युक्ता येते आणि म्हणते, अरे तुम्ही काय भांडण करायचा कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे का? लहान होते तेव्हापर्यंत ठीक होतं, पण आता तुम्ही मोठे झाला ना तरी भांडण करतात का? स्वरा युक्ताकडे रागात पाहत म्हणते, हे तुझ्या आकडू भावाला विचार. आणि ती निघून जाते. खाली येऊन आत्याजवळ शांत उभी राहते. तिला पाहताच आत्या बरोबर ओळखतात या दोघांचं काहीतरी वाजलं. आत्या न कळल्यासारखं स्वराला म्हणतात, काय गं स्वरा, काय झालं? आतू मला काय विचारते, तुझ्या अँग्री बॉयला विचार. हो त्याला पण विचारेल, पण आता तू सांग, माझ्याजवळ आहेस ना मग तू सांग. अगं आतू, तुझ्या अँग्री बॉयने मला बुक्स आणायला सांगितले. मी ते त्याला द्यायला जात होते, पण खाली बॉक्स ठेवला होता. त्या बॉक्सला धक्का लागून मी त्याच्या अंगावर पडले तर माझ्यावर रागवला. आत्या कसं होईल गं तुझ्या अँग्री बॉयचं? पण आत्या तुझ्या मुलाला ना त्याच्यासारखी कडकच लागेल, म्हणजे तिच्या हाताखाली बरोबर सरळ होईल बघ तुझा अँग्री बॉय. आतू तिच्या डोक्याला टपली मारत मस्करी करत म्हणते, असं बोलतेस का माझ्या मुलाला? स्वरा आतूकडे पाहते. आतू हसते तशी ती पण हसते. स्वरू तुला तर माहिती आहे लहानपणापासून तो कसं आहे ते. पण स्वरू माझा मुलगा अँग्री जरी असला तरी खूप चांगला आहे गं, तसं तो दाखवत नाही. हो हो आतू समजलं. पण आतू तुझा दुसरा मुलगा केतनदा तर तसा नाही ना, याच्यापेक्षा किती वेगळा आहे. केतनदा खरंच खूप चांगला आहे, पण तुझं हे अँटिक पीस खूप वेगळं आहे गं आतू. स्वराचं बोलणं ऐकून आतू तिला खोटं खोटं रागवतात आणि दोघेही हसतात. सागर रूममध्ये चिडचिड करत होता आणि त्याचा सामान भरत होता. सामान भरून तो ओरडतच खाली येतो. सागर बाळा काय झालं, शांत हो. आई स्वयंपाक तयार आहे का, जेवायला वाढ. आई जेवायची तयारी करतात. स्वरा आणि युक्ता पण मदत करतात. सगळे शांततेत जेवण करतात. जेवण झाल्यावर स्वरा घरी जायला निघते. आतू आणि युक्ता स्वराला थांबून जा म्हणून बोलत होत्या, पण स्वरा घरी निघून जाते. हे सगळे पण आवरून लवकर झोपायला जातात, कारण उद्या सागरला लवकर जायचं असतं. सकाळी लवकर उठून सागर त्याचं आवरून खाली येतो. सकाळी सकाळी त्याचे मामा मामी पण त्याला भेटायला आले होते. सागर सगळ्यांना नमस्कार करतो. त्याच्या बहिणीला हग करत म्हणतो, चांगला अभ्यास कर, चांगले मार्क्स मिळायला पाहिजे. हो दा, तू पण तुझी काळजी घे. सागर केतनला हग करतो. सागर काळजी घे तुझी, काही लागलं तर या दादाला नक्की फोन कर. हो दादा. आईचे भरलेले डोळे बघून सागर आईजवळ येतो. आई तू विसरलीस का मी तुला काय सांगितले होते? रडत नको जाऊस, हसत जा. तसे आई हसतात. सागर आईला पण हग करतो. सागर त्याच्या बाबांना हग करतो. सागर काळजी घे आणि हो दादाचं लग्न जमलं की लवकर ये. हो बाबा.
मामा मामी पण त्याला काळजी घे सांगतात. सागर सगळ्यांना बाय करून हैदराबादला जायला निघतो. बराच प्रवास करून तो हैदराबादला पोहोचतो. पोहोचल्या पोहोचल्या घरी फोन करून कळवतो. सागरचं रोजचं रुटीन ठरलेलं असायचं. आज सागरला हैदराबादला जाऊन 3 महिने झाले होते. त्याचा क्लास पण चांगला सुरू झाला होता. हैदराबादला नवीन मित्र पण मिळाले होते. सागरच्या क्लासमध्ये सुंदर सुंदर मुली होत्या. त्या क्लासमध्ये शिकवण्याकडे कमी लक्ष द्यायच्या आणि सागरलाच पूर्ण क्लासमध्ये पाहत असायच्या. पण आपल्या सागरला त्या मुलींमध्ये अजिबात रस नव्हता. त्या मुलींना बघून सागरचा मित्र वैभव सागरला म्हणतो, सागर यार मुली क्लासमध्ये लक्ष कमी देतात आणि तुझ्याकडे जास्त, पण तू तर त्यांच्याकडे पाहतच नाही. तुझी आहे का कोणी गर्लफ्रेंड? ए वैभव, काहीही बोलू नकोस, असं काही नाहीये आणि या मुली अशाच असतात. वैभव सागरला म्हणतो. असा कसा रे सागर तू, इथे मुली तुझ्या मागे येतात तर तू दूर पळतो आणि आम्ही मुलींच्या मागे जातो तर त्या पळतात. सागर खरं सांग, तुला मुली आवडत नाही तर मुलं आवडतात का? वैभवचं बोलणं ऐकून सागर त्याला मारायला त्याच्यामागे जातो. वैभव दमून, सॉरी सॉरी, मी तर मस्करी करत होतो. बरं तू रूमला चल मग बघतो तुला. आणि ते रूमला जायला निघतात. स्वराचं कॉलेज पण मस्त चालू होतं. स्वराच्या काही फ्रेंड्स स्वराजवळ येतात आणि तिला सागरबद्दल विचारतात. स्वरा त्यांच्याकडे पाहत म्हणते, आज तुम्हाला त्याची आठवण कशी झाली? तिची एक फ्रेंड म्हणते, कसला हँडसम आहे यार तो, त्याच्यासारखा अजून कॉलेजमध्ये आला नाही. तोच दुसरी म्हणते, खरंच तो तर आहेच प्रिन्स चार्मिंग. तोच तिसरी म्हणते, अगं पण त्याचा प्रॉब्लेम माहिती आहे ना तुम्हाला, तो त्याच्याजवळ पण फिरकू देत नव्हता मुलींना. स्वरा त्यांना रागातच म्हणते, तुमचं काय सुरू आहे मगासपासून? त्या आकडूबद्दल काय बोलताय तुम्ही? तो एक नंबरचा भांडखोर आणि अकडू आहे. तिचे फ्रेंड्स स्वराला म्हणतात, स्वरा शांत हो, तू का एवढी हायपर होतेय? आम्ही तर मस्करी करतोय. नाहीतर पुढे अशी परिस्थिती येईल की तुलाच लग्न करावे लागेल त्याच्याशी. आणि त्या तिला चिडवत म्हणतात, या मामाच्या पोरीला आत्याच्या पोऱ्याने एका झटक्यात पटवली. आणि त्या सगळ्या हसतात. स्वरा त्यांच्यावर ओरडत म्हणते, ते तर या जन्मात होणार नाही आणि तशी वेळ आली तरी मी त्याच्याशी लग्न करणार नाही. हो हो, ते तर वेळच ठरवेल, बघूया काय होतंय. आणि त्या बाय बोलून निघून जातात. स्वरा घरी येते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये TV पाहत असते. स्वरा आणि सागरचं लग्न होईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.